नमस्कार मित्रांनो, बंधू भगिनी, माता पितांनो, मी बाळासाहेब बोरकर, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष. आज वाखरी ग्रामपंचायत येथे मी माझ्या एका व वैयक्तिक कामानिमित्त मला प्रशासनाचं पाणी मिळावं, मी दुष्काळग्रस्त असल्यामुळं पाणी मला नाही आहे म्हणून मी पाणी मागण्याचा अर्ज ग्रामपंचायत वाखरी इथं द्या देण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये आल्या असता आमचे ग्रामसेवक इथं आहेत, गाव ग्रामसे ग्रामपंचायतचे शिपाई आज इथं आहेत. आणि मी जेव्हा ग्रामपंचायतमध्ये आलो त्यावेळेस मला ह्या ग्रामपंचायतमध्ये उखाडा दिसला. अशा पद्धतीने आपण म्हणतो महाराष्ट्र किंवा आमचा भारत देश स्वच्छ अभियान राबवतोय, त्याच पद्धतीने आज ग्रामपंचायत वाखरीमध्ये बघितलं तर मी आता व्हिडिओद्वारे तुमच्या सगळ्यांच्या समोर ते मांडतोय की इथं एक उखाडा तयार झालेला आहे. नेमकं हे प्रशासन काय करतंय, सरपंच काय करतायत, ग्रामसेवक काय करतायत, शिपाई काय करतायत, हे मला विचारण्यासाठी मी आज तुमच्याकडे म्हणजे अपेक्षा करतो की अशा चुकीच्या गोष्टी जर घडत असतील तर तुम्ही याचा नक्की विरोध करून अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे. आणि अशा ग्रामपंचायतमध्ये जर इतकी घाण आहे तर या वाखरी गावात किती घाण असू शकते हा विचार तुम्ही करायचा आहे. एवढे बोलतो, सर्वांना जय भीम जय मल्हार करतो आणि थांबतो.
मला सांगा तुम्ही ते बरोबर.
मामा हा व्हिडिओ धरा बरं, हा धरा ना एक मिनटं, असा आडवा धरा.
आता मी तो अर्ज दिलेला आहे तुम्हाला.
साहेब, हे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किती घाण आहे? ही ग्रामपंचायत आहे का हे उखाडा आहे? अहो हे बघा, ग्रामपंचायत स्वच्छता अभियान म्हणतो आपण. या भारतामध्ये मोदी साहेबांनी स्वच्छता अभियान राबलं आहे, त्या ग्रामपंचायतमध्ये इतका उखाडा आहे, इथं का पार्ट्या केल्या जातात का? दारू शेंगा पडल्या, ग्लास पडले, बाटल्या पडल्या. नेमकं तुम्ही काय नोकरी करता, ती ग्रामपंचायत कधी सांभाळता? हे सरपंच झोपले का? इथले कर्मचारी झोपले का? किती घाण आहे त्या ग्रामपंचायतमध्ये? आणि काय करता तुम्ही नेमकं, कशासाठी इतकी घाण काय आहे ग्रामपंचायतमध्ये? मला याचं उत्तर द्या बरं, एवढी घाण का बरं आहे? हे बघा, या दोन मिनिटं बघा तुम्ही, दोन मिनिटं तुम्ही बघून घ्या ना कसा कचरा पडलाय ग्रामपंचायतमध्ये. जिथं आपण गाव सुरक्षित ठेवायचं म्हणतो की ग्रामपंचायत स्वच्छ अभियान वापरते आणि त्या अभियानाअंतर्गत तुम्ही या ग्रामपंचायतमध्ये एवढी घाण, त्या कोपऱ्यातली पण घ्या, त्या कोपऱ्यातली घाण घ्या. ही ग्रामपंचायत आहे का काय नेमकं पत्त्याचा अड्डा आहे का दारूचा कारखाना आहे? बघा तुम्ही, बघा एकदा बघा तुम्ही, बघा तुम्ही बघा एकदा किती घाण आहे तिकडं बघा. अहो तुम्ही ग्रामपंचायतमध्ये बघा, नांदगाव तालुक्यामध्ये एखाद्या ग्रामपंचायतमध्ये अशी घाण आहे का? मामा घे तेवढं लाईव्ह घे. चांगलं आहे, बस भरपूर झाला.